भयो भाऊ कोण कोण घालतंय सत्ता सत्ता? तुला येत नाही घालायला? बरं घालू घालू थांब. नेहरू काय करायला रे? हा तुझं बिग आहे. आणि भया काय करतोय? तर बघा आमचा नेहरू नेहरू ड्रेस घातलेला आहे भयानं आणि आरवी झालेला आहे टायगर श्रॉफ. झाले की नाही टायगर श्रॉफ? आणि भया झालेला आहे चाचा नेहरू. ओ नेहरू नेहरू.
नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघा आरवी भैया आवरून आजी बाबांना भेटायला चाललेले आहेत. तर आजी बाबाचं लोकेशन जे आहे ते तो खूप लांब आहे आणि ते लगेच जाणार आहेत, पण मी म्हणलं की आपण भेटूया आणि कारण भैया आरवीची भेट होते बरोबर, त्याच्यामुळे मी दोघांना घेऊन चाललोय, म्हणून मी केलेले आहे कॅब. तर आता आम्ही बघा पोहोचलेलो आहे, थोड्याच वेळात आता आम्ही पोहोचतोय आजी बाबा. ॲक्च्युली आम्ही टू व्हीलरवरती येणार होतो, पण भैयामध्ये झोपतो, जास्त डिस्टन्स असल्यावर झोपतो, त्याच्यामुळे मी कॅबच केली डायरेक्टली. तर बघा आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचत आहे. तर आता बघूया आजीबाबांची भेट होणार आहे आरवीबायाची.
स्कूटर ओके. अजून बरं स्कूटी. भैया कोण आहे तिथं? आजी आल्या का? आहे का आजी?
तर आल्या आल्या भैया बघा झोपेतच होता अजून पण.
बाबा जेवण केलं का?
झोपा बघून या पोलीस गाडी आले. कोण आले बघ? आहेत का आजोबा? हे आरवी कोण आलंय? आरवी मॅडम
मग अजूनच काढता.
या इकडं. अय्यो बैड्या.
तर बघा आजी बाबांना भेटून खूपच खुश झालेले आहेत आरवी भैया आणि आजी पण.
भैया भैया इकडे मी तुला घेते.
भैया या.
भैया
बघा आजीची भेट झालेली आहे भैयासोबत आणि आरवीची पण झालेली आहे. आरवी खेळायला लागलेली आहे. बैड्या आजी कुठं आहे रे? आजी कुठं आहे? कुठं आहे आजी?
आजी कुठे आजी?
अरे आजी तिकडं नाही.
तो कुठं आजी?
आजी कुठं आहे? भैयाला बघा. <laughs> भैया आजी कुठे गेली?
ही कोण आहे? ही कोण आहे?
आजी
मग सांग आजी इथं आहे म्हणा.
बोट दाखव आजी कुठं आहे.
म्हण बघू.
हा आजी हित्त आहे.
आजी कुठं आहे?
आजी हित्त आहे आपली.
बाबा कुठं आहे?
बाबा कुठे गेले? गेले आपले
दूर गेले म्हण.
बोर गेले बाबा.
मम्मी पप्पा माझे आलेले आहेत तरी आरवी भैयाला भेटायला. तर आरवी इथं आहे, भेट झालेली आहे. तर कसं वाटलं भैया?
छान वाटलं. भैयाला आरवीला बघून छान वाटलं.
छान वाटलं.
आरवी बाय कर.
एक महिना झालं, एक महिना झालं बघितलं नाही ना?
छान मस्त वाटला भैया माझा छान आहे.
भैया छान आहे आपला.
पप्पी देतो भैया माझा.
पप्पी देतोय भैया, पप्पी.
बाय कर, बाय कर.
मम्मी पप्पाचं जे काम आहे ते झालेलं आहे. तर आता पप्पाला I think शोरूमला जायचं आहे. पप्पा बोललेत की बोलेरो न्यू आलेले आहेत ती बघूया आणि आपण घेऊया, तर असं म्हणतायत, तर बघूया म्हणून आम्ही आता चाललेलो आहे शोरूमला. तर मला ॲक्च्युली ती गाडी नाही आवडत आहे, तरी पण मी दुसरी गाडी त्यांना दाखवणार आहे. तर आता 2च मिनिटामध्ये शोरूम येत आहे महिंद्राचं, तर बघूया आपण आता. तर ही गाडी आता आम्ही बघितलेली आहे, पप्पाला मी दाखवलेलं आहे दोघांना पण बसून वगैरे. तर मला ॲक्च्युली अजिबात आवडत नाही आहे, पण यांना आवडते म्हणून मी यांना दाखवलेलं आहे. तर बघा, बाहेर आल्या आल्या सगळ्यात आवडतं म्हणजे भैया आरवीचं जे आहे ते उसाचा रस. तर लगेचच मग आम्ही उसाचा रस त्यांना दिलेला आहे. म्हणजे एकदा उसाचा रस दिला ना तर थोडंसं मुलांचं पोट पण भरून जातं आणि हेल्दी आहे, पौष्टिक आहे. तर पप्पाला गाडी दाखवल्यानंतर आता आम्ही आलेलो आहे माझी गाडी आवडते आहे ती बघायला. म्हणजे
आरवी ये, ये लवकर. ए ए ए ये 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 ये, आला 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 भैया आला. अय्या पडतं रे, पडतंय म्हणल्यावर कळतं.
तर न्यू बोलेरोची आम्ही टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेतलेली आहे. तर आता आता कॉस्टिंग सांगत आहेत ते सर, तर बघूया आता किती कॉस्टिंग फायनली सांगतायत. तर आम्ही कोणतं टॉप मॉडेलच बघितलेलं आहे, तर बघूया. ती मागं दिसते ती बघा महिंद्राची गाड्या तुम्हाला माहीतच असतील की ही जी आहे ती नवीन स्कॉर्पिओ आहे. त्याच्यानंतर TU म्हणजे बोलेरो केलेलं आहे त्याला आता. त्याच्यानंतर त्याच्या खालची जी होती ती KU आहे. SUV सेगमेंटमध्ये जे आहेत ते सगळ्या महिंद्राच्या गाड्या आहेत आणि रफ आणि टफ गाड्या असतात महिंद्राच्या, त्याच्यामुळे पप्पाला त्या गाड्या आवडतात. बाकीचं आम्ही जे फॅशनेबल दाखवतोय ते त्यांना नाहीत आवडत.
आईला ह्याचं चालू झालं बघ. ह्याच्यावर त्याला घेऊनच त्याला सोबतच राहायला लागते.
दीदी, बसा मला पाणी.
काय
काय मागते आरसीवरती तुमचं नाव मागते.
हां ते बरोबर.